श्री स्वामी समर्थ सर्वांना. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर येत्या 4 तारखेला म्हणजे 4 डिसेंबरला आपल्या गुरुदत्त महाराजांची जयंती आहे. तर त्यानिमित्त खूप जणांना गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं, खूप जणांची इच्छा असते. ते कसं करायचं, त्याचे काय नियम आहेत किंवा ते कुठे करावे, घरी करावे, केंद्रात जाऊन करावे, त्याचे काय फायदे आहेत, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. जेव्हा मला हे पारायण करायचं होतं तेव्हा मला देखील हे असे प्रश्न पडले होते, परंतु मी ते पाहून केलं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून समजेलच त्याचे काय, तुमचे जे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आधी आपण समजून घेऊया पारायण केंद्रामध्ये करायचं की घरी करायचं. जर पॉसिबल असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन केलेलं खूप छान आहे. केंद्रात जर पारायण केलं तर हे सर्वात उत्तम आहे. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर ते तुम्ही घरी देखील करू शकता. घरी केलेलं देखील खूप चांगलं आहे. जर घरात काही वास्तुदोष असेल तर ते देखील दूर होतो आणि घरात प्रसन्न वातावरण राहतं सातही दिवस. घरी करायचं म्हटल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजे पारायण करायच्या आधीच्या दिवशी घर स्वच्छ क्लीन करून घ्यायचं आहे आणि पारायणाची दिशा ठरवायची आहे. शक्यतो ते पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडून करूनच वाचायचं आहे. आणि पारायण करायच्या दिवशी पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. पण त्याचे काही नियम आहेत, तुम्हाला मी सांगेल. पहिली गोष्ट म्हणजे आपण पारायण करायचं म्हटल्याच्या नंतर आपलं मन शुद्ध असायला हवं. <laughs> म्हणजे मनात कसलाही कोणाबद्दलही द्वेष नको, कारण तुमचं मन स्थिर असेल, शुद्ध असेल तर जेवढं काही कराल त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यासाठी तुमचं मन स्थिर आणि शुद्ध ठेवा. पारायण करायच्या काळात तुम्हाला दुसऱ्याच्या घरचं अन्न वर्ज्य करायचं आहे, म्हणजे बाहेरचं कुठल्याच कुणाच्याही घरी खायचं नाही किंवा हॉटेलमध्ये बाहेर शक्यतो टाळायचंच आहे. आणि घरी मांसाहार देखील पूर्णपणे बंद ठेवायचा आहे. घरात जो कोणी वाचणार आहे त्यांनीच नाही तर बाकी घरात जेवढे केवढे लोक असतील त्यांनी कुणीच मांसाहार करायचं नाही. आणि शक्य असल्यास जो कोणी पारायण करणार आहे ना त्यांनी उपवास करायचा आहे, म्हणजे उपवासच खायचा आहे. पण जर तुम्हाला सहन होत नसेल, विकनेस वगैरे येत असेल तर तुम्ही फ्रूट्स खाऊ शकता, दही, दूध, ताक हे असंही खाऊ शकता. आणि दिवसभर हे खायचं आणि रात्री तुम्ही पोळी भाजी, वरण भात असं सात्विक अन्नच खायचं आहे. आणि शक्य असेल तर शेंगदाण्याचं, सोयाबीनच्या तेलाऐवजी करडईचं आणि सूर्यफुलाचं तेल यूज करायचं आहे. नंतर घरात काही विटाळ आल्यास किंवा सुतक वगैरे पडल्यास ते शेजाऱ्याकडून तुम्ही पारायण बंद करायचं आहे आणि जो कोणी शेजारी असेल त्यांच्याकडून विसर्जन करून घ्यायचं आहे. शक्यतो पारायण हे 3 दिवसाचंच किंवा 7 दिवसाचं करायचं आहे आणि पारायण काळात तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. आणि हो, आपण हे पारायण करताना ते संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. संकल्प करूनच पारायणाची सुरुवात करायची आहे. म्हणजे पारायण कशासाठी करायचं आहे आणि त्याचं काय म्हणजे काय ध्येय आहे हे ठरवायचं आहे आणि सुरुवात करायची आहे. आणि पारायणाची सुरुवात करतानाही तुम्हाला सोमवारी, गुरुवारी किंवा एकादशीच्या असा शुभ मुहूर्त बघूनच सुरुवात करायची आहे. संकल्प करताना आपले नाव, गोत्र आणि ज्या कार्यासाठी तुम्ही संकल्प घेत आहात हे स्पष्टपणे तुम्हाला सांगायचं आहे. आणि तसंही तुम्हाला म्हणजे हे करताना गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये सुरुवातीला हे सांगितलेलंच आहे, संकल्प कसं करायचा आहे किंवा पूजेची मांडणी कशी करायची आहे हे तुम्ही तिथे हे देखील वाचू शकता. आणि या पारायणाचे काय फायदे आहेत हाही तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे पारायण केल्याने काय फायदे, तसंच काय फायदे आहेत आणि कुठल्या म्हणजे यामध्ये एकूण 1 ते 53 अध्याय आहेत, तर प्रत्येक अध्यायाचे हे वेगवेगळं महत्त्व आहे. परंतु त्यामध्ये काही असे विशिष्ट अध्याय आहेत ज्याचं पारंपरिक परिणामांशी जोडलेले आहेत. जसं की अध्याय 8वा जो आहे हा हुशार किंवा बुद्धिमान मुलासाठी, अपत्यासाठी त्याचं वाचन केलं जातं. अध्याय 10वा, 18वा आणि 38वा हा आर्थिक उन्नतीसाठी किंवा कल्याणासाठी त्याचं वाचन केलं जातं. अध्याय 13वा आणि अध्याय 45वा हा आरोग्यासाठी, आरोग्याविषयीच्या समस्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी वाचलं जातं. अध्याय 14वा हा नोकरीसाठी किंवा करिअरच्या समस्या सोडवण्यासाठी वाचला जातो. तसंच अध्याय 20वा आणि 21वा हा नकारात्मक ऊर्जा आणि भूतबाधा किंवा घरात काही वास्तुदोष असेल तर ते दूर करण्यासाठी याचं वाचन केलं जातं. आणि म्हणजे ज्या दिवशी तुमचं पारायण हे पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला समजेलच, म्हणजे तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी किंवा तुमचं मन असं प्रसन्न वाटेल, तुम्हाला छान वाटेल. आणि हो, पारायण हे तुम्हाला शक्यतो पहाटे पहाटे वाचायचं आहे. आणि पहाटे पॉसिबल नसेल होत तर सायंकाळी म्हणजे संध्याकाळी दिवस मावळायच्या टायमिंगला वाचलं तरी चालतं. आणि हे दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला वाचन बंद ठेवायचं आहे. त्या टायमिंगला तुम्हाला माहीतच आहे आपल्या गुरुदत्त महाराजांची भिक्षेचा टाईम असतो, तर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला पारायण वाचायचं नाही. आणि या टायमिंगला जर तुमच्या घरी कोण काही मागायला आलं खायला वगैरे तर तुम्ही त्यांना द्यायचं आहे. आणि या पारायणाचा शेवट करताना शक्यतो शुक्रवारीच करायचा आहे आणि शक्य असल्यास तो 8व्या दिवशी विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना नैवेद्य आणि आरती करून ते पारायणाची सांगता करायची आहे. आणि महानैवेद्यासाठी शक्यतो घेवड्याची शेंग बनवायची आहे आणि शक्य असल्यास ब्राह्मणाला जेवू घालायचं आहे किंवा 4-5 जे काही लहान मुलं असतील तुमच्या शेजारी त्यांना देखील जेवू घालायचं आहे. हे जे काही गुरुचरित्राचे काही नियम आहेत ते तुम्हाला समजलेच असतील. तर येत्या 28 तारखेपासून तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तसंही तुम्ही माझ्या स्वामी महाराजांचे जे काही मी व्हिडिओ शॉर्ट्स टाकते त्याला तुम्ही खूप छान कमेंट करता, रोज तुमच्या खूप कमेंट्स असतात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि हा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये जो की तुम्हाला युजफुल ठरेल. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.